हॅलो गाईज, आज आपण उकडीचे साच्यातले मोदक, साच्यामध्ये मोदक कसे बनवायचे म्हणजे हे आपण बघणार आहे. काही काहींना कसं साच्यामध्ये पीठ कसं भरायचं वगैरे काही जमत नाही. हे पहा किती छान होतात. तर ते पीठ आपण साच्यामध्ये कसं भरायचं हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. हे पहा, या पद्धतीने आपण एक छोटासा गोळा घ्यायचा आहे छोट्या लिंबूसारखा आणि तो असा थोडासा लांबट करायचा आणि हळूहळू याच्यामध्ये भरायचा. हे पहा, या पद्धतीने असं तो आधी भरून घ्यायचा आहे, असा व्यवस्थित दाबून घ्यायचा आहे. आता या पद्धतीने आपण याला मध्ये बोट लावून मध्ये होल करायचा आहे. असं बोट आपलं असं गोल गोल फिरवायचं, तसं ते पीठ आपलं साईडला जाणार. अशा प्रकारे आपण थोडं थोडं हलकंसं दाबून घ्यायचं आहे. हे पहा, आणि थोडंसं वरच्या साईडला ते पीठ आपल्याला खेचून घ्यायचं आहे, म्हणजे ते आपल्याला तोंड बंद करण्यासाठी सारण भरल्यानंतर व्यवस्थित होतं. हे पहा, या पद्धतीने आपण पूर्ण असं पोकळ करून घेतलेलं आहे. आणि साच्याला सुद्धा आपण सुरुवातीला तेल लावून घेतलेलं आहे. तेल जर नाही लावलं तर आपलं पीठ साच्याला चिकटून राहील आणि आपला मोदक तो निघणार नाही मग, म्हणून साच्याला सुद्धा आपण तेल लावून घ्यायचं आणि बोटाला सुद्धा थोडंसं तेल लावून मग त्याला आपण अशा प्रकारे पोकळ होल करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला सारण भरून घ्यायचं. हे पहा, असं हातानेच आपल्याला व्यवस्थित भरता येतं ते. थोडं थोडं सारण याच्यामध्ये भरून घ्यायचं आहे आपण. हे पहा, या पद्धतीने भरून घ्यायचं आहे. आता आपण सारण व्यवस्थित आतमध्ये पॅक भरलेलं आहे. पीठ आपण साईडला व्यवस्थित दाबून घेतलं की सारण पण आपलं भरपूर बसतं त्याच्यामध्ये. होल जर व्यवस्थित मोठा पोकळ केला तर छान सारण बसतं त्याच्यामध्ये, भरपूर असं बसतं. आणि हे जे आपण मगाशी पीठ वरती खेचून घेतलेलं होतं की नाही, ते आता आपल्याला असं दाबून घ्यायचं साईडने असं, म्हणजे हे आपलं तोंड त्याचं पूर्ण बंद होईल. आणि कमी पडलं तर आपण थोडंसं पीठ घेऊन असं वरून लावलं तरी चालतं. ते तांदळाचं पीठ आहे ते होत व्यवस्थित पॅक होतं. आणि वरून तळ हाताने आपण असं दाबून घ्यायचं.
आता हे पहा, आता आपण हे उघडायचं आहे साचा. हे पहा किती सुंदर आपला मोदक असा तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब.